ऊन लागू नये म्हणून स्वतःच्या पदराची सावली धरून राहायची. तुला भूक लागल्यावर तू जोर जोरात रडायचास लेका, तुला भूक लागल्यावर तू जोर जोरात रडायचास आणि माईचं दूध संपलं ना लेका, तिचं रक्त सुद्धा वडायचास. रक्त रक्त पिऊन पोचलास लेका, रक्त पिऊन पोचलास लेका. त्या रक्ताचा तरी ठेव मान, पवित्र अशा मातेचा करू नको अपमान. आता फक्त एक कर, आता फक्त एक कर, त्या दारातल्या माईला घरात तेवढा आण, त्या माझ्या दारातल्या माईला घरात तेवढा आण. किती दिवस जगणार आहे लेका झाडावरचे पिकलं पान. तू गोडदोड खा, तू गोडदोड खा, पण माझ्या म्हाताऱ्या माईला शिळी भाकर तरी वाढ. जर भाकर वाढताना जर तुझी बायको आडवी आली तर तिला घराबाहेर काढ. बायको, तुझी बायको जाणारच नाही, मी तुला बॉन्डवर लिहून देतो. कशावर लिहून देतो? बॉन्डवर लिहून देतो. तुझी बायको जाणारच नाही, मी तुला बॉन्डवर लिहून देतो. यदा कदाचित गेली तर बेटा मला येऊन भेट, मी तुला दुसरी करून देतो. तू तू आंधळा नाहीस, तू आंधळा नाहीस, पांगळा नाहीस, तुझी तुलाच कळली नाही किंमत. नवरा माय बापाला सांभाळतो म्हणून घर सोडून जाण्याची कुठल्याच बायकोत नसते. मग अरे तुला वाघ बनवलंय माईनं लेका, तुला वाघ बनवलंय माईनं. दुर्दैवानं तिलाच उरलं नाही आता बायपण. खरा मर्द असशील तर माय आणि बापाचं दर्शन घेऊन म्हण, माय बाप हो तुमच्यासाठी कायपण, तुमच्यासाठी कायपण, तुमच्यासाठी कायपण. नाही म्हणत आपण. आपण आपल्या बापाला कधी बोललो का हो? लक्षात ठेवा, आयुष्यात एकदा तरी पोरांनो, आयुष्यात एकदा तरी आपण आपल्या बापाचा मार खाल्ला पाहिजे. किती लोकांनी खाल्लाय? सगळ्यांनी खाल्लाय. मार खाल्ल्याशिवाय कोणी इथून बसत नाही. आयुष्यात एकदा तरी आपण आपल्या बापाचा मार खाल्ला पाहिजे आणि त्यातल्या त्यात बुटानं खाल्ला पाहिजे. का खाल्ला पाहिजे माहितीये? कारण ज्या पोरीनं आणि ज्या पोरानं आपल्या बापाचा मार खाल्लाय आणि त्यातल्या त्यात बुटानं खाल्लाय, त्या पोराचा पाठीचा कणा ताटच झालाय. आणि तीच पोरं आज I S अधिकारी, collector, M P S C, U P S C through pass झालेत. ही बाप नावाची ताकद आहे. नाही आपण आपल्या बापाला कधी ओळखलं? नाही ओळखलं. पोरांनो, छातीवरती हात ठेवून सांगा, किती मुलं आहेत? आपण आयुष्यात एकदा तरी आपल्या बापाला मिठी मारले का हो? नाही मारत आपण आपल्या बापाला मिठी. आयुष्यात एकदा तरी आपण आपल्या बापाला मिठी मारली पाहिजे. पोरांनो, आयुष्यात एकदा तरी आपण आपल्या बापाला मिठी मारली पाहिजे. कारण बाप जिवंत आहे तोपर्यंत बापाला मिठी मारा. बाप गेल्यानंतर दहा लाखाचा जरी हार केला ना तरी बाप जिवंत करता येत नाही. बाप गेल्यानंतर ढसा ढसा जरी रडला ना तरी बापाला जिवंत बघता येत नाही. तुम्हाला माहिती आहे, शिवरायांची आणि संभाजीराजांची भेट शेवटची पन्हाळ्यावरती झाली. माहिती नव्हता बापाला शेवटचं बघून घ्यायचं आहे. शिवरायांनी संभाजीराजांना मिठी मारली. संभाजीराजांच्या डोळ्यातून अश्रू यायला लागले. भेट संपली आणि काही दिवसानंतर शिवरायांचं निधन झालं. अंतविधी सुद्धा संभाजी राजांच्या वाट्याला आलं नाही. माहिती नाही बापाचा कुठला शेवटचा दिवस आहे. छातीवरती हात ठेवून सांगा पोरांनो, इकडे बघा, मला सांगा, दिवाळीला किती पोरांनी आपल्या बापाला विचारले की बाप्पा तुम्हाला नवीन कपडे घ्यायची का हो? नाही विचारत आपण. आपण आपल्याला नवीन कपडे घेतो, बापाचं फाटलेलं बनेल कधी कुणाला दिसत नाही. आईला कधी विचारलं का, आई वर्षभर तू माझ्यासाठी डबा बनवून दिलीस, दिवाळीला तुला नवी साडी घेऊ का हो? नाही विचारत आपण. कसला आई वडिलांवरती प्रेम आपण. फक्त.